कोल्हापूर जिल्हा नियोजन मंडळाची सभा आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीस मंत्री व सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ, खासदार शाहू छत्रपती महाराज, धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, अमल महाडिक, अशोकराव माने यांच्यासह जिल्ह्यातील आमदार, शासकीय अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील शंभर वर्ष पूर्ण झालेल्या शाळांची दुरुस्ती व आरोग्य केंद्र स्मार्ट करण्याचा निर्णय यावेळी झाला. बैठकीत झालेल्या निर्णयाची माहिती देताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले.
जिल्हा नियोजन समितीची नवीन बैठक या ठिकाणी आज पार पडली. जिल्ह्याच्या नवीन सहपालकमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ, सन्माननीय मुश्रीफ साहेब, सन्माननीय अमल महाडिक साहेब, सन्माननीय माने साहेब किंवा सर्वच लोकप्रतिनिधी, दहाच्या दहा आमदार, सन्माननीय खासदार अशा सर्वांच्याच उपस्थितीमध्ये पार पडली. या आजच्या डी पी टी सीच्या बैठकीमध्ये यापूर्वी नियोजन विभागानं आपल्याला पाचशे अठरा कोटी रुपयाची एकूण तरतूद सुचवली होती. सात तारखेला होणाऱ्या विधा विभागीय बैठकीच्या अनुषंगानं, विभागीय डी पी टी सीच्या अनुषंगानं अर्थमंत्री आपल्या सगळ्या विभागाचा रिव्ह्यू घेतात आणि त्यासाठीची पूर्वतयारी करत असताना पहिल्या टप्प्यात त्यांनी सुचवलेला पाचशे अठरा कोटी रुपयाचा जो काही निधी आपल्याला त्यांनी कळवला आहे, परंतु आम्ही आजच्या बैठकीच्या अनुषंगानं परत त्याच्यामध्ये अतिरिक्त चारशे एकवीस कोटीची मागणी करून नऊशे चाळीस कोटीचा दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचा डी पी टी सीचा जिल्ह्याचा प्लॅन आपण विभागीय कमिटीकडं सात तारखेला सादर करतोय. या माध्यमातून या जिल्ह्यातल्या विकासाच्या सर्व क्षेत्रातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनवीन योजना, नाविन्यपूर्ण योजना, पर्यटन विकासाच्या योजना आणि त्याचबरोबर रस्ते, पाणी, वीज अशा सगळ्या मूलभूत समस्यांसाठी सुद्धा किंवा सुविधांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या आवश्यक आहेत त्या सर्व उपाययोजना करण्यासाठीचा निधीची मागणी आपण उद्या करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याचं यापूर्वीसुद्धा आपल्या डी पी टी सीच्या माध्यमातून काम चाललं आहे. आजच्या बैठकीच्या अनुषंगानं दोन प्रस्ताव सर्वच लोकप्रतिनिधींनी ज्याला मान्यता दिली. या जिल्ह्यामध्ये एका बाजूला शंभर वर्ष पूर्ण झालेल्या सगळ्या शाळा आहेत, परंतु त्या सगळ्या शाळांची दुरुस्ती करणं आवश्यक आहे. त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं मुलांना अधिक अधिक चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी भौतिक सुविधा ज्या पाहिजेत त्यातल्या त्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभा करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आमच्या जिल्हा परिषदच्या सन्माननीय सी ओनी दोन गोष्टींसाठीचं प्रेझेंटेशन केलं की पुढच्या टप्प्यामध्ये या दोन गोष्टींवरती वर्षभरामध्ये आपला अधिकाधिक निधी त्यासाठी देण्यासाठी सर्वच लोकप्रतिनिधींनी संमती दिली. त्यातला पहिला मुद्दा आहे तो सगळ्या शाळा अद्ययावत करणं आणि लोकसहभागातून त्याचबरोबर वेगवेगळ्या सगळ्या सेक्टरमधून त्या सगळ्यांसाठी फंड्स उपलब्ध करणं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या शाळांची अगदी खाजगी शाळांच्या बरोबरीनं जाण्यासाठी सुद्धा आपल्या सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या शाळा सज्ज होतील यासाठी अधिकाधिक निधी उद्याच्या डी पी टी सीमध्ये तरतूद करण्याबद्दलचा निर्णय झाला. आणि त्याचबरोबर सर्व पी एस सी ह्या स्मार्ट पी एस सी व्हायला पाहिजेत.
सगळ्यात the best P S C व्हायला पाहिजेत. यासाठी सुद्धा जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेच्या माध्यमातून सन्माननीय सी ओनी या ठिकाणी जे प्रेझेंटेशन दिलं त्यालासुद्धा अति चांगल्या पद्धतीनं डी पी टी सीनं मान्यता दिली आणि पुढच्या टप्प्यामध्ये या दोन विषयांवरती अतिशय चांगल्या पद्धतीचा आरोग्य आणि शिक्षण या विषयावरती जिल्ह्याच्या डी पी टी सीचा अधिकाधिक निधी देण्याचा निर्णय कालच्या बैठकी आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. या बैठकीच्या माध्यमातून या दोन विषयांबरोबरच कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक असणारा पर्यटनाच्या बाबतीतले जे काही प्रश्न आहेत त्या पर्यटनाचे विषय महालक्ष्मी मंदिरापासून ते ज्योतिबाचा आराखडा असेल आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या अगदी कन्व्हेन्शन सेंटरपासूनच्या सर्व ज्या शासन स्तरावरती प्रलंबित विषय आहेत किंवा ज्यांच्यासाठी निधीची आवश्यकता आहे त्या सगळ्यासाठी सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे मागणी करण्यासाठी एक बैठक आयोजित करणं आणि या सर्वांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठीची एक निर्णय घेण्यात आला की ज्याच्या माध्यमातून पुढच्या टप्प्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याची विकासाचं जे काही एकूण कामकाज आहे ते अधिक गतिमान करण्यासाठी सुद्धा एका बाजूला उपलब्ध निधीमध्ये अधिकाधिक निधीची मागणी करणं आणि त्याचबरोबर जे पूर्वीपासूनचे कामं सुरू आहेत त्या सगळ्या कामांना अधिक गतिमान करण्यासाठी सुद्धा आर्थिक निधीची तरतूद करण्यासाठी सुद्धा राज्यस्तरावरती प्रयत्न करणं, केंद्र शासनाच्या स्तरावरती सुद्धा प्रयत्न करणं या दोन्ही गोष्टींसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे निर्णय झाले की ज्याचा उपयोग कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.